फार पूर्वी मी एक हिरकणी नावाची कविता लिहिली होती, पण ती म्हणण्याचा योग काही कुठं आला नाही, फार येत नाही. म्हणजे अशा बऱ्याचशा कविता असतात आपल्या की आपल्याला त्या म्हणायच्या असतात, पण बऱ्याचदा ज्या गाणारे लोक असतात ना त्यांच्या बाबतीत तर हमेशा एक गोष्ट होत असते की तुम्ही गाऊन म्हणा आणि मग मुक्तछंदातल्या कविता राहून जातात.
हं.
ते कवित कवीला वाचायच्या असतात, म्हणायच्या असतात, पण ते ते खूप असं त्याची कोंडी असते खरं तर. <laughs> हिरकणी नावाची कविता आपल्या समोर ठेवते. हिरा, तूच खरी संस्कृतीची वारस.
क्या बात है.
हिरा, तूच खरी संस्कृतीची वारस. फाटक्या संसाराची लिपछाप करताना कड्या इतकी तुझी उत्तुंग उंची हिरकणी नावाच्या अलौकिक इतिहासालाही तोलता आली नाही.
हं. हं.
चुलीची सरपणकाडी, पहाटेचं सडा सारवण आणि संध्याकाळच्या तुळशी दिव्यासगट दुभत्या गुराढोरांची तुला काळजी होती सासूरवासीन असल्यामुळे.
वाह, वाह, वाह!
सासूरवासीन असल्यामुळेच रायगडावर दहीदूध विकताना बुडालेल्या सूर्याचं आणि गडाच्या वाटा बंद करणाऱ्या तटबंदीचंही तुला राहिलं नाही भान. पोटच्या लेकरासाठी उरातल्या काळोखाने हंबरलीस, कासावीस झालीस, तेव्हा तान्ह्याला पाजण्यासाठी तुझ्या पाण्यालाच खरी भूक लागली होती.
हं. क्या बात है! क्या बात है! बहुत बेहतरीन.
मरण वेदनेला न जुमानता कड्यावरून उडी घेण्याचं धाडस तुझ्या मातृत्वाने केलं आणि खणा नारळाने ओटी भरून राजवाड्यानं केलेलं तेव्हाच ते माझं कौतुक आज माझ्या सहावारी लुगड्याला पेलवत नाही,
क्या बात है!
क्या बात!
माझ्या सहावारी लुगड्याला पेलवत नाही.
जबरदस्त, जबरदस्त.
परवा जिल्हा परिषदेनं सरकारी धोरणात बालकांच्या आरोग्यासाठी स्तनपान सप्ताह साजरा केला.
हं.
परवा जिल्हा परिषदेनं सरकारी धोरणात बालकांच्या आरोग्यासाठी स्तनपान सप्ताह साजरा केला. आयांनो, लेकरांना अंगावर पाजा,
वाह!
हं, हं.
आयांनो लेकरांना अंगावर पाजा, आईच्या दुधाला पर्याय नाही. ही जीवघेणी अक्षर खडूने फळ्यावर लिहिताना तुझ्या वाघीण काळजाची आठवण झाली काल
वाह, वाह, वाह!
क्या बात है!
कविता शिकविताना.
क्या बात है! वाह!
ही जीवघेणी अक्षर खडूने फळ्यावर लिहिताना तुझ्या वाघीण काळजाची आठवण झाली काल कविता शिकविताना. आईची वेदना माझ्या डोळ्याच्या कड्या कपारीतून वाहत आली.
वाह, वाह! वाह, वाह!
आईची वेदना माझ्या डोळ्याच्या कड्या कपारीतून वाहत आली. माय हिरकणे, तुझा पाहणा मला दे, तुझा पाहणा मला दे,
वाह, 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 वाह!
क्या बात!
तुझा पाहणा मला दे.